पाहुणा काय म्हणते ती?
आपल्याला 2च एकर रान आहे म्हणून पाहुणं पुरगी द्यायला नाही म्हणते ती.
शांताबाईच्या नाताला काय फावर समजलं काय? फावर नाही, ते कोबे.
कोबा असू नाही तर वांगा असू दे, आम्हाला 2 एकर वाल्याला पोरगी द्यायची नाही.
याच 2 एकरात आम्ही चंदन लावणार आहे लाल.
अजय, मी मगापासून त्यासनी तीच सांगतोय.
ए, चंदन लाव नाही सीताफळ लाव.
ए भिकाऱ्यानो.
अजय, परवा दिवशी लग्नाचा मुहूर्त आहे, पाकच लग्न मुडतील.
झुकणार नाही म्हातारी, त्याच मुहूर्तावर तुझं लग्न श्रीवल्ली संगच लावणार, ती पण यांच्या समोर लावणार.
अजय, लगीन माझं म्हशी संग लावतेस काय?
गप भाड्या, ती मस नव श्रीवल्ली आहे.